नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर भूषण गायकवाड. nashikparalysiscentreच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. खूप लोकांना प्रश्न पडतो की पॅरालिसिस हा आजार का होतो, कशामुळे होता, त्यामध्ये कोणते लक्षण जाणवतात, पॅरालिसिसमध्ये उद्भवणारे धोके कोणते, पॅरालिसिस हा आजार कसा होतो, ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या प्रकारे शरीराच्या पोषणासाठी आपल्याला आहार लागतो, त्याचप्रमाणे मेंदूच्या पेशींच्या पोषणासाठी ऑक्सिजनयुक्त ब्लड न्यूट्रिशन घेऊन जाते व त्या मेंदूच्या पेशींचे पोषण करत असते. जे हे पोषण घेऊन जाते रक्तामार्फत, ती रक्तवाहिनी, त्या रक्तवाहिनीला म्हणतात कॅरोटिड आर्टरी. त्या कॅरोटिड आर्टरीमध्ये कुठल्याही प्रकारे जर रक्तस्राव झाला किंवा रक्ताची गुठळी झाली, कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण झाला तर त्या गोष्टीला पॅरालिसिस असे म्हणतात. पॅरालिसिस होण्यामागे मुख्यतः दोन कारणे असतात. त्यापैकी रक्ताची गुठळी होणे हे जास्तीत जास्त प्रमाणात आढळणारे कारण आहे व रक्तस्राव, ब्रेन हिमरेज याचे कारण हे थोडे कमी प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे TIA, transient ischaemic attack, तात्पुरत्या स्वरूपात मेंदूच्या पेशींना रक्तप्रवाह भेटत नाही व त्यामुळे पॅरालिसिस होतो. रक्ताची गुठळी होण्यामागे महत्त्वाचे कारण म्हणजे उच्च रक्तदाब, जेवणामध्ये जास्त प्रमाणात वरतून मीठ घेणे, स्मोकिंग करणे, व्यायामाचा अभाव असणे, अल्कोहोलचं प्रमाण जास्त असणे किंवा डायबिटीस या कारणांमुळे उच्च रक्तदाब होऊन मेंदूमध्ये रक्ताची गुठळी होऊ शकते. ब्रेन हिमरेज, मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये होणारा रक्तस्राव, त्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे उच्च रक्तदाब किंवा एखाद्या गोष्टीचा झालेला मेंदूवर आघात, त्यामुळे ब्रेन हिमरेज होतो व पॅरालिसिस होतो. पॅरालिसिस या आजारामध्ये कुठल्या प्रकारे लक्षणे जाणवतात? सतत डोकेदुखी, एका हाताला एका पायाला मुंग्या येणे किंवा तिथला भाग हा बधीर होणे, तोंडाला बोबडी वळणे किंवा तोंडाचा एक बाजू पूर्णपणे जडपणा जाणवणे, पाणी पिताना त्रास होणे व पाणी हे होटातून निघून जाणे. पॅरालिसिस हा आजार झालाय आपण हे निदान झाले, पण पुढे काय करावे? पॅरालिसिस या आजाराचे निदान झाल्यास आपण सर्वात पहिले मेंदुरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. रक्ताची गुठळी झाली अथवा रक्तस्राव झालाय मेंदूच्या रक्तवाहिनीमध्ये, हे आपण कसं पाहणार? तर त्यासाठी मेंदूचा MRI brain करावा लागतो किंवा CT scan करावा लागतो.